नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला फेम अभिनेता राकेश बापट व शिल्पा शेट्टीची बहीण शमिता शेट्टी हे गेल्या काही वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये होते. दोघेही एकमेकाच्या प्रेमात होते. दोघांचं नातं लग्नापर्यंत येऊन पोहोचलेलं होतं. मात्र त्याआधीच या दोघांचा ब्रेकअप झाला आणि आता अभिनेत्री शमिता शेट्टी हिने राकेश बापटचं नाव घेत एक मोठा खुलासा केला आहे. बिग बॉसच्या घरात असताना शमिता राकेश बापटच्या प्रेमात पडली होती. शमिता म्हणाली, प्लीज हे सगळं नीट समजून घ्या. जेव्हा तुम्ही इतके दिवस एकाच घरात असता तेव्हा असं नातं निर्माण होणं स्वाभाविक असतं असं मला वाटतं. कारण तुम्ही तिथे आधार शोधत असता, जवळकी शोधता आणि ते सगळं खूपच नैसर्गिक आहे. पण जर आम्ही बाहेर भेटलो असतो तर कदाचित आम्ही एकत्र आलो नसतो, कारण आम्ही एकमेकांपेक्षा खूपच वेगळे आहोत. राकेश माझ्या आयुष्यातील पुसला गेलेला अध्याय आहे, असे अभिनेत्री शमिता शेट्टी म्हणाली आहे. दरम्यान अभिनेता राकेश बापट याचं पहिलं लग्न रिद्धी डोगरासोबत झालं होतं. मात्र लग्नानंतर आठ वर्षांनी या दोघांचा घटस्फोट झाला. घटस्फोटानंतर राकेश आणि शमिता शेट्टी हे प्रेमात होते. मात्र आता त्यांचाही ब्रेकअप झाला आहे.